हॅलो, तर आम्ही दोघेच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सॅटर्डे तुम्ही हा व्लॉग कदाचित बघून घेतला असेल. मी भक्ती तनय आम्ही शॉपिंगला गेलो होतो. त्यानंतर रात्री मग आम्ही गरबा वगैरे खेळलो, खूप लेट झालेलं. आणि आजचा दिवस पण तुला बोलायचं,
हॅलो कर, हॅलो.
हॅलो कर ना तू, हॅलो. आम्हाला फक्त कॅमेरा पकडायचा असतो हातात आणि बटन दाबायचं पण कळायला लागलं आता. बंद कर बटन, कर बंद. युग कोण आहे? युग, युग तू युग आहे. थांब, मला बोलू दे ना, मला बोलू दे, मी बोलते मग तुला देते. ओके. तर आता वाजले 1:30. सकाळी युगने आणि मी उपमा खाल्ला. त्याच्यानंतर मग काही शूट नाही केलं कारण खूप आळसात दिवस चालला. असं होतं की रविवार आहे, उद्या परत ऑफिस आहे आणि मग कंटाळा येतो सगळ्या गोष्टींचा. अजून तर काहीच आवरलं नाही आहे, आंघोळ वगैरे पण नाही झालं आहे.
घ्यायचं का?
म्हटलं निवांत करू.
घे.
आणि आईंसाठी जी साडी घेतली आहे ती मी ॲक्च्युली शॉर्ट घेतला पण रोहित टाकायचं विसरला व्हिडिओमध्ये. म्हटलं प्रॉपर साडी ओपन पण करू, तुम्हाला पण दाखवू.
तुला व्हिडिओ बघायचा का?
मी 2 ड्रेस घेतले छान मुळचंद मिलमधनं, त्यातला एक मला थोडा टाईट झाला आहे, म्हटलं बघूया एक्सचेंज करू.
बघायचा?
आणि पुढे आता दसऱ्याची सुट्टी आहेच, तर मग मी रोहितला घेऊन जाईल किंवा श्रद्धाला पण यायचं आहे. बघू आम्ही आता कसं कसं जातो शॉपिंगला परत एकदा, कारण माझी दिवाळीची साडी राहिली आहे घ्यायची.
हे बघ हे.
बघू मी घेते की नाही किंवा जी आहे तीच घालेल, माहिती नाही मला. कारण दसऱ्याच्या दिवशी नेमकं माझ्या ऑफिसमध्ये ना फॅमिली डे पण आहे, तर मग दसरा पण होईल, साडी पण घालणं होईल, ऑफिसला पण जाणं होईल, असं प्लॅनिंग आहे.
कोण आहे?
आणि मग तेच टाइमपास चालला आहे. आणि आई नाही आहे घरामध्ये, आईंच्या मैत्रिणीच्या इथे ना चक्रपूजा आहे, तर त्या पण तिकडे गेलेल्या आहेत. आणि ह्या दोघांचे तर उपवास आहे, त्यामुळे जेवणाचं पण काही नाही आहे. मावशी थालीपीठ बनवून गेल्या आहे, कढी करून गेल्या आहेत, मग बघू जेवू निवांत. आणि आज संध्याकाळी मेन तर युगला छान रेडी करायचं आहे आणि त्याच्यासोबत फोटोज व्हिडिओज घ्यायचे. तो नव्हता काल, तो झोपी गेला, त्यामुळे आईंना पण नाही येता आलं आमच्यासोबत. मग आज आम्ही सगळेजण जाऊ सोसायटीमध्ये. काय काय होतंय तुम्हाला दाखवते आणि आज शॉपिंग पण दाखवते. चला, काय चाललंय बाबाचं आणि युगचं?
आम्ही व्हिडिओ बघतोय आमचा आहे.
कोणाचा? आणि युगचं असं झालंय ना, तो खातच नाही. आईंना त्याची चिंता लागली, त्यांनी फक्त उपमा पण नाही खाल्ला, 2च घास खाल्ला त्याने. आणि आई बोलल्या की अगं त्याने काहीच नाही खाल्लं, त्याला मग दूध बिस्किट तरी द्या. आम्ही नाही देत त्याला बिस्किट, पण मग असं झालं की काल पण त्याने जास्त जेवण नाही केलं. त्याने बिस्किट पण अर्ध पाऊनच खाल्लं, जे ओट्सचे बिस्किट मी ऑर्डर केलेले ब्लिंकिटवरनं, ते पण त्याने थोडंच खाल्लं, नुसतं फीड घेतो. आणि असं होतं ना, शनिवार रविवारी मी घरी असले की त्याला माहिती आता मला दूध प्यायला भेटेल, तर ते पण सोडायचं आहे त्याचं.
कोण आहे का? कोण आहे?
जर तुमच्याकडे काही सजेशन असेल तर मला नक्की सांगा फिडिंग सोडण्यासाठी.
कोण आहे? बाबा आहे.
मला औषध लावण्याची इच्छा नाही आहे, कदाचित तो ऑप्शन घ्यावा लागू शकतो, पण त्याच्याशिवाय जर काही ऑप्शन असेल तुमच्याकडे तर ते सांगा.
या साईडला
आई म्हणतात की आपण दिवसाचं सोडू मग रात्रीचं सोडू, पण मला असं वाटतं की दिवस रात्र असं काही नसतं, सोडायचं तर कंप्लीट सोडावं लागेल, नाही तर मग असं दिवस रात्र वगैरे असं काही होणार नाही.
ये ये तिकडे.
दसऱ्यानंतरच, कारण दसऱ्याला आई घरी जाणार आहे, त्याच्यामुळे बघू आम्ही त्याच्यानंतर प्लॅन करू. पण नक्की याच्यामध्ये तुम्ही हेल्प करा मला जर काही असेल तर. ॲक्च्युली मला कसं होतं ना, मी ऑफिसला जाते, 5 घंटे ऑफिसला असते आणि मग मी त्याला फीड करत नाही. 5 म्हणजे 6-7 घंटे होऊन जातात जाण्याचा येण्याचा टाईम पण. आणि मलाच ना असं घरी यायचं असलं असं भरल्यासारखं होतं आणि मला असं होतं की नाही आता त्याला भूक लागली असेल, त्याच्या आधी मला त्याला फीड करायचं असतं. मला पण छान वाटतं कारण तो तेवढा वेळ अर्धा पाऊण तास माझ्यासोबत असतो, मग आम्ही छान गप्पा मारतो वगैरे आणि तो माझ्याजवळ असतो, त्याच्यामुळे मला पण ते सोडण्यासाठी कठीण जातं आहे. कदाचित त्याला ते सुटून पण जाईल लवकर, पण ते माझ्या साईडनी होईल की नाही मला कळत नाही आहे. तुम्ही याच्यामध्ये हेल्प करू शकत असाल तर नक्की मला सजेशन देऊन जा तुमचे. आणि पुढे काय काय होतंय मी तुम्हाला दाखवते. तुझी काय मस्ती चालली आहे यू? तू काहीच खात नाहीये, तू का काहीच खात नाहीये?
अय, कम्प्युटरला हात नको लावू युगा.
अय मग काय नुसती मस्ती करायची आहे, नुसती मस्ती. तू काय घातलं? आणि हे मना दीदीचं स्केटिंगचं आहे, त्याला एवढं आवडतं, ती जाते तेव्हा, आणि घालून घेतलंय. मला म्हणतोय घाल घाल. काय ते हेल्मेट आहे, स्केटिंगचं हेल्मेट आहे. बाबाला दाखवू ना, चल आपण, चल बाबाकडे चल. तू याच्यावर जेवायला बसतो का? छान मावशींनी दशमी केली आहे. हा, भोपळ्याची दशमी.
What if your screen could be more than just a screen? What if you could turn any screen into a next-gen AI-ready computer? Introduce
युगी, मावशींनी छान दशमी केली, तुला खायची? ते बघ ताटामध्ये ठेवली आहे. उचलला मोबाईल, आम्ही उचलला कॅमेरा. काय खरं नाही आमचं. टाटा कशा बंद करा. पी पाणी पी. मी करू, मी हेल्प करू. हात नाही घालायचं, हात नाही घालायचं. पी ना पाणी पी, हात नाही घालायचा पाण्यात. तू पित होता ना, घे ना थोडंसं पाणी. मग मी तुकडे तोडून ठेवले, हे दिलंय, पण काहीच नाही खायचंय. टीव्हीवर नाना नाही लागत. असं झालेलं, आम्ही ना त्याला टीव्ही बिलकुल दाखवत नाही. आणि एकदा रोहितने ना लावलं त्याच्यावरती, काहीतरी करत होते मी का नव्हते असं काहीतरी, तर तो सारखं ते म्हणतो, पण आम्ही त्याला नाहीच दाखवत. मना दीदीकडे लागतं, आपल्याकडे लागत नाही टीव्हीवर. हां, आपल्याकडे फक्त अलेक्सा लागते. आवडलं का तुला? नाही आवडलं? आवडलं. मावशी कुठे? ती काय मावशी तिथे कुठे? मावशीला आवाज दे बरं. आयरा, आयरा नाही, आयरा संध्याकाळी भेटणार आहे आपल्याला.
काय मला काहीच कळत नाहीये तू काय बोलतोय. मावशी कुठे? कुठे मावशी? ते काय मावशी?
आजी कोणाची आहे?
कोणाची आजी? कोणाची आहे?
आयरा, आयराची नाही, कोणाची आजी? हा, बाबाची.
हे मावशी कशी फरची पुसतात रे आपल्या? कशी पुसतात मावशी फरची?
ताता, ताता नाही, कसे पुसतात?
ताता नाही. तुझी आई कुठे आहे? इथे, इथे मी आहे. आणि आजी कुठे आहे आपली? आजी कुठे? आजी कुठे गेली? भूर गेली का आजी? तुला नाही घेऊन गेली? बाय
बाय बाय करायला.
बाय बाय.
तुमचा फोन का?
काय तिथं घर आहे, घर आहे, घर. तर तू चालला का भूर? Bye bye.
Bye कर.
नाही जर राहिला तर मला फोन करा, मी येते घ्यायला.
हा, फोन बाय कर.
बाय
हे खाईल चतकुर अर्धी म्हणून घेऊन चालली.
बाय. डब्बा घेतला का?
घेतलं, सगळं घेतलं, बिस्किट बी घेतलं.
नाही, आधी तेच द्या, कारण सकाळी पण एक बिस्किट खाल्लंय आई. बिस्किटने पण शीला त्रास होतो.
नाही नाही, देत नाही मी. खाल्लं तर कोणते ते बारके.
हां हां, बाय. तर आई ते बाहेर गेले, मला मी दाखवलं. त्यानंतर मी माझं आवरलं थोडंफार, खेळणी वगैरे खूप पसारा होता तो देखील थोडाफार आवरला. म्हटलं आपण छान प्रॉपर शूट करूया जी शॉपिंग केली आहे. पण नेमकं युग रडतोय वाटतं, तो राहत नाही. मग रोहित त्याला घ्यायला गेला आहे. म्हटलं तो आल्यावर माहिती नाही अंधार पडेल आणि मी शूट घेऊ शकेल की नाही. ॲटलिस्ट तुम्हाला असं तरी दाखवून देते काय काय घेतलं आहे आणि प्राईस सांगते, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल जर दिवाळीच्या शॉपिंगला वगैरे जायचं असेल तर. मी ड्रेसेस दाखवते आणि जर युग राहिला तर मी घालून पण दाखवेल, पण मला वाटत नाही ते पॉसिबल होईल, तर मी असंच दाखवून देते तुम्हाला. तर हा एक कॉट सेट आहे जो मी घेतला आहे. एक मिनिट. तर हा असा कॉट सेट आहे. याचा ना मला गळा खूप आवडला होता आणि मला मीडियम साईज लागते. तर याची प्राईस आहे 1430, तुम्हाला 730ला मिळाला आहे. आणि त्याची अशी पॅन्ट आहे खाली, त्याला पण अशी डिझाईन आहे. हा एक ड्रेस घेतला मी. हा एक आहे जो भक्तीने आणि मी एक घेतला. तर भक्तीची फक्त इथे डिझाईन वेगळी आहे आणि तिची अशी क्रीम कलरची पॅन्ट आहे, तर माझी येल्लो कलरची आहे. येस, हा पण खूप सुंदर आहे आणि तो गुडघ्याच्या खालपर्यंत आहे हा ड्रेस. आणि हा त्याच्यावरचा दुपट्टा आणि ही पॅन्ट, पॅन्टला पण अशीच डिझाईन आहे. तर मी काल घालून बघितलं होतं, छान आलं. ॲक्च्युली हा जो खालचा आहे तो मला फिट होतोय, तर मी आता नेक्स्ट वीक जाणार आहे तर तेव्हा मी एल साईज घेऊन येईल याची. आणि मला असं वाटतं की हा कपडा अक्सेल जरा खादीमधला आहे. तर हे आम्ही मुळचंद मिलमध्ये घेतले. त्यांना आणि तिथे ऑलरेडी कॉटसेट घेतले होते, तर आम्ही तिथेच गेलो आणि तिथूनच साड्या पण घेतल्या. आम्ही साड्या पण दाखवते मी. त्याच्या आधी हा ड्रेस आहे, भक्तीने सांगितलेलं MV Tile म्हणून शॉप आहे, तिथे छान मिळतं. आणि मला आठवतं आम्ही लग्नाच्या वेळी रोहितला तिथूनच कुर्ताज वगैरे घेतला जेव्हा मी भक्तीबरोबर गेले. तर आम्ही ब्लॅक कलरचा कुर्ता घेतला जो रोहितला नाही आवडला आहे, त्याच्यामुळे मी तो एक्सचेंज करणार आहे. आता मी काही ओपन करून दाखवत नाही, जेव्हा नेक्स्ट वीक जाईल तेव्हा ते शॉप पण मी तुम्हाला दाखवेन, मी साड्या दाखवते. तर मी हॉलमध्ये आली आहे, म्हटलं इथून ॲटलिस्ट तुम्हाला ड्रेस व्यवस्थित दाखवता येतील. बाळ असलं की अशी काहीतरी धावपळ असते, पटपट पटपट गोष्टी आवराव्या लागतात. पण एक जो कुर्ता आहे ना त्याचा खूप छान आहे कपडा. हा बघा, हा ड्रेस आहे जो मी दाखवला, याचा गळा मला आवडलेला, अशा स्लीव्ज आहे त्याच्या आणि गुडघ्याच्या थोडाच खालपर्यंत आहे, म्हणजे कमी आहे, लेंथ खूप जास्त नाही आहे, पण घालून खूप छान दिसत होता. मी काल घातला पण मला ना जरा तो टाईट होतोय. आणि पॅन्ट ना अशी स्लिम फिटमध्ये आहे खाली, अशी डिझाईन आहे त्याला. आणि हा वाला ड्रेस कितीला मिळाला मी सांगायचं राहिलं. येस, याची 1150 प्राईज आहे, पण त्याला अस्तर वगैरे आहे मधून ड्रेसला, इथे असं अस्तर लावलेलं आहे. आणि गळा तर मी तुम्हाला दाखवला, छान आहे. आणि खाली उतरणार नाही कारण इथे ऑलरेडी एक पट्टी आहे. हा बऱ्यापैकी गुडघ्याच्या खाली असा लॉंग लेंथवाला ड्रेस आहे. आणि खाली याची येल्लो पॅन्ट, ही पण अशी फिटिंगमध्येच आहे खाली, आणि याला अशी डिझाईन पण आहे. ओढणी पण लॉंग आहे. मूळचंद मिल जे आहे तिथे आहे. मी बघते जर मला ॲड्रेस टाकताना, पण सगळ्यांना माहितीच असेल जर तुम्ही पुण्यात आहे, मूळचंद फेमसच आहे. आणि आईंचा बड्डे येतोय तर मग मी म्हटलं त्यांना काय घ्यावं, तर साडी बघू. तर आणि मागे व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की तिने नारायणपेठ घेतली व माझी खूप इच्छा होती की नारायणपेठ ट्रेंडिंगमध्ये आपण घेऊया आणि प्राईस पण रिझनेबल होती, म्हणून मग मी दोन घेतल्या. ती तिच्या आईला पण बघत होती, पण काकूंचं असं झालं की नाही मी आधी दुसरी बघते मग मी घेते. आणि तिने तिच्या आईसाठीही काढली होती, पण मग मला आवडली ही, कारण आईंना ग्रीन कलर खूप आवडतो, म्हणून मग मी आईंसाठी घेतली ग्रीन कलरची. आणि हिचं ब्लाऊज पण असंच आहे, असे बुट्टी आणि त्याच्यावरचे काठ असे, कपडा छान आहे कॉटनमधला. कारण याच्या आधी मी गडवाल सिल्क घेतलेली महालक्ष्मींसाठी, मूळचंदमधनंच घेतल्या होत्या आम्ही, तर तेव्हा आम्हाला त्या 950 950ला मिळाल्या होत्या. पण खूप वेळा म्हणजे त्याचं धुवून झालं आहे व्यवस्थित, प्रेस वगैरे करून त्या घातल्या ना तर खूप छान दिसतात कॉटनमध्ये. आणि ही पण चांगलीच निघेल असं वाटतं मला. तर ही आम्हाला 1350ला मिळाली साडी. येस. आणि त्यातला हा एक कलर घेतला असा राखाडी आणि पिंक काट आहेत तिचे, तर ही माझ्या ननंदबाईंसाठी घेतली मी. तर मी दोन घेतल्या होत्या, म्हटलं त्यांना जी आवडेल ती आता दिवाळीसाठी. तनयाकडे तशी एक साडी आहे ॲक्च्युली, भक्तीने पण दोन घेतल्या त्याच्यातल्या, तुम्हाला तिच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतीलच ते कलर. आणि मी एक घेतला, तिला पण हा कलर खूप आवडला होता, पण त्यांच्याकडे एकच कलर होता. मग तिला म्हटलं की तुझ्याकडे तो कलर असेल तर तो पण छान दिसेल, तर मग तिने तो कलर घेतला. आमचं फक्त उलटं कॉम्बिनेशन आहे, जसं हा पूर्ण साडीचा कलर इथे आहे ना, तसं तिचं हा साडीचा कलर आहे आणि पदर आहे, असं उलटं आहे आमचं. पण तो पण कलर खूप छान वाटत होता. ती खूप कन्फ्यूज झालेली की काय करायचं काय नाही, घेऊ की नको घेऊ. मी तर नाही असं झालं, तू घेते की नाही सांग, नाही तर मग आम्ही घेऊन टाकू. ते म्हटलं तू शूट वगैरे करतच असते व्हिडिओजमध्ये, तर तुला ती कामा पण येईल. तर तनयाकडे अशी होती, त्यामुळे आम्ही कन्व्हिन्स झालो की ठीक आहे, छान आहे साडी आणि प्राईस पण चांगली आहे. 1150 रुपयाला मिळाली. तनया बोलली की खूप चापून चोपून बसते ही साडी आणि मी आल्यावर घालून पण बघितली, छान दिसत होती माझ्या अंगावर आणि मी तुम्हाला दसऱ्याला घातलेली दिसेलच. येस, छान आहे तिची अशी खड्यांची पट्टी आहे. तुम्ही जर गेला मुलचंद मिलमध्ये पीस असतील तर माहिती नाही, दोनच उरले होते, एक ग्रीन कलर आणि एक रेड कलर जो घेतला नाही. बाकी आमच्या आजूबाजूला पण जे बसले होते त्यांनी दोन साड्या घेतल्या त्याच्यातल्या. तर छान आहे, जर तुम्ही गेले मुलचंद मिलमध्ये तर तुम्हाला आवडला असेल हा पॅटर्न तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि बस हीच शॉपिंग केली आणि थोडीफार ज्वेलरी घेतली होती मी, 100 रुपये 150 रुपये अशी जी मी काल घातली होती गरब्याच्या वेळेस. बस मी एवढीच शॉपिंग केलेली आहे आणि पुढे मी गरबा खेळायला जाणार आहे. आता युग पण येतोय, काय काय होतं मी तुम्हाला दाखवेलच. तर मी ते दाखवलं. त्यानंतर युग तर ना युगला रात्रीच वाटत होतं की ताप आहे म्हणून, पण ते दाखवत नव्हतं थर्मोमीटरमध्ये. तर आता परत एकदा लावलं तर ताप दाखवत होतं. मग त्याला औषध दिलं, तो पण झोपला, रोहित पण झोपला, कारण रात्री आम्हाला खूप लेट झालं होतं झोपायला. आई आल्या आणि मी आईंना म्हटलं मला खूप गोड खावं वाटतंय, तर भजन असतात ना, आई जातात तिकडे, तर त्यांनी हे दिलंय. अरे उठला युग. तर आम्ही छान छान रेडी झालोय आणि आज संडे आहे तर म्हटलं चला गरबा करून घेऊ. प्लॅन नव्हता कारण युगला ताप होता म्हणून, पण युगला बरं वाटतंय.
काळ्या जामण्याची वाटत वाटत आईची, बापाची, सगळ्यांची, सुजाता मावशीची, श्रद्धा मावशीची, सगळ्यांची.
आई नजर काढतायत
वा.
आणि युग जास्त आजारी पडायला लागला असं आईंना वाटलं की मग आमच्याकडे अशी नजर निघते घागरीची. तर मी काही खाली गोप्रो घेऊन चालली नाही आहे. असं मस्त स्कर्ट आणि ब्लॅक टॉप घातलंय. तुम्ही इंस्टाग्रामवर रील आणि शॉर्ट बघून घ्या. श्रद्धा पण छान छान रेडी झाली आहे, सुजाता पण छान छान रेडी झाली आहे. मी नंतर भेटते तुम्हाला.
तुझा खाली उतर, उतर खाली उतर. थांब ग, चल नको म्हणू, जा गपचीप निघून धर.
श्रद्धा पण छान दिसतीये. मी काय खाली घेत नाही गोप्रो, तू माझा लुक घे, मी तुझा लुक घेते.
चल. जा बाहेर
स्वामी फक्त आज
जा, जा शंभर.
मी काय खाली घेत नाही, हे शॉर्ट्स बघून घ्या आमचे. तर काल आम्ही छान रेडी होऊन गेलो आणि युग इथेच होता आईंकडे. आम्ही म्हटलं मस्त गरबा करू, रविवार आहे, उद्या परत ऑफिस आहे, म्हणजे आजच जेव्हा मी हा शूट करतीये. पण झालं असं की आयराला नेमकं ती टिपरी खेळत होती, तिला तोंडात गेलं की काय, तिला असं झालं की नाही माझं दुखतंय दुखतंय. मग रोहित ते सगळे पटकन तिला रुबी हॉल, ते रुबी क्लिनिकला घेऊन गेले. तर काही नव्हतं आणि मग मी काहीच शूट केलं नाही. आणि तुम्हाला शॉपिंग कशी वाटली या व्लॉगमध्ये ते पण सांगा. आणि असं झालं की युगला पूर्ण तोंडामध्ये इन्फेक्शन झालंय, छाले झाले. तर मागच्या वेळी पण त्याला 1-1.5 महिना झाला तेव्हा झालं होतं, तर आम्ही त्याला औषध वगैरे दिलं आणि आता सध्या त्याला फक्त पेज सुरू आहे. आत्ताच आईंनी गव्हाची पेज केली होती, ती त्याला खाऊ घातली बळजबरी, म्हणजे त्याला असं झोपून झोपून खाऊ घातली, कारण मे बी त्याला तो त्रास होत असेल. तर डॉक्टरांनी एक औषध दिलंय, मी नको बोलू, नको बोलू. औषध दिलंय, ते लावलं की मग 15 मिनिटांनी त्याला थोडंसं त्रास कमी होतो. तर चला मग, तुम्हाला आवडला असेल ब्लॉग तर नक्की लाईक करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय कर, बाय बाय. मी झोपतो म्हणा आता, बाय. झोपा. गाणं लावते मी, गाणं.